नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक चांगली बातमी पाहणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात सकाळ वृत्तसेवा, तर सकाळी या न्यूजपेपरमध्ये एक बातमी आलेली आहे. तर ती बातमी अत्यंत आनंदाची आहे, चांगली आहे आपल्यासाठी. कारण याच्यामध्ये बघा, जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत तसेच राज्य सरकारच्या सार्वजनिक विभागामार्फत विभागामार्फत असलेल्या आरोग्यसेवक पुरुष या पदांच्या भरतीत एकूण पदापैकी पन्नास टक्के पदे ही हंगामी फवारणी कर्मचा कर्मचाऱ्यांसाठी राखीव आहेत. या पदासाठी तीस वर्षापूर्वी राबवलेल्या मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत नव्वद दिवस फवारणी काम केल्याचा अनुभव सक्तीचा होता. मलेरिया कार्यक्रम संपल्याने या अनुभवाचे कर्मचारी दुर्मिळ झालेले आहेत. यामुळे राज्यात कर्मचाऱ्यांच्या राखीव पद रिक्त पदांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. याला सरकारने यंदाच्या जिल्हा परिषद भरतीत उपाय शोधला असून अनुभवाची सक्ती मागे घेत प्राधान्य दिले आहे. यामुळे रिक्त पदांचे ग्रहण सुटले असून या पदावर अन्य उमेदवारांना संधी मिळालेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस याच्यामध्ये जे आरोग्यसेवक पन्नास टक्के पद होतं आणि आरोग्यसेवक चाळीस टक्के पद होतं. याच्यामध्ये दोन प्रकारची पदे होती. एक पहिलं पद होतं आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि दुसऱ्या प्रकारचं पद होतं ते आरोग्यसेवक पन्नास टक्के. तर याच्यामध्ये बघा, आप काही विद्यार्थ्यांनी चाळीस टक्केमध्ये फॉर्म भरलेले आहेत, काही विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक पन्नास टक्केमध्ये फॉर्म भरलेले आहेत. तर विद्यार्थी आणि काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी दोन्हीमध्ये पण फॉर्म भरलेले आहेत. परंतु ज्यावेळेस ॲड निघालेली होती त्या ॲडमध्ये असं सांगितलेलं होतं की आपल्याला जर आरोग्यसेवक पन्नास टक्केसाठी फॉर्म भरायचा असेल तर त्याच्यामध्ये फवारणी कर्मचारी म्हणून तीन महिन्याचं जे सर्टिफिकेट असतं ते असणं बंधनकारक होतं. परंतु हे अगोदर होतं, अगोदरच्या भरतीमध्ये. परंतु आता जी भरती निघालेली होती दोन हजार तेवीसची, याच्यामध्ये ही अट शिथिल सरक सरकारने केलेली होती आणि त्याच्यामध्ये ही जी पन्नास टक्के पदे रिक्त आहेत पन्नास टक्के या पोस्टसाठी त्याच्यामध्ये कंजेशन दिलेलं होतं. म्हणजे ज्या उमेदवारांनाकडे हे सर्टिफिकेट असेल अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल असं जाहिरातीमध्ये सांगितलेलं होतं. तर त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो बघा, विचार करायचा झाला तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर हे जे सर्टिफिकेट होतं ते तीस वर्षापूर्वी राबवलेल्या प्रतिरोध कार्यक्रमात नव्वद दिवस फवारणी काम केल्याचा अनुभव म्हणून सर्टिफिकेट हे पाहिजे होतं. परंतु हे जे सर्टिफिकेट होतं ते आपल्याला एकोणीसशे नव्वदच्या पूर्वी मिळत होतं. परंतु एकोणीसशे नव्वदमध्ये हा कार्यक्रम जो आहे फवारणी मलेरियाचा तो बंद झालेला आहे. त्यामुळे हे जे सर्टिफिकेट आहे ते आता बऱ्याच विद्यार्थ्यांकडे नसणार. आता बघा, ज्या लोकांकडे सर्टिफिकेट असणार आहे त्या लोकांची वय आज आता एकोणीसशे नव्वदला हा कार्यक्रम बंद झालेला आहे, म्हणजे एकोणीसशे नव्वद पूर्वी हे सर्टिफिकेट दिलं जात होतं. तर एकोणीसशे नव्वद पूर्वी सर्टिफिकेट दिलं जात होतं, तर ज्या ज्यांच्याकडं एकोणीसशे नव्वद पूर्वी हे सर्टिफिकेट आहे अशा लोकांची वय किती असणार आहे सध्या? तर सध्या दोन हजार चोवीस चालू आहे, त्यामुळे अशा लोकांची जी वय आहेत ती जवळजवळ किती असणार आहे तर चौतीस पस्तीस असणार आहेत. म्हणजे पस्तीस म्हणण्यापेक्षा एक चाळीस पंचेचाळीसच्या प्लस यांची वय असणार आहेत. कारण असं सर्टिफिकेट पाहिजे असेल तर त्या काळी किमान अठरा वर्ष पूर्ण वय असणं गरजेचं होतं आणि त्यावेळेस हे फवारणी कर्मचारी म्हणून काम करू शकत होते. तर हे अठरा प्लस आपण वय जर साहजिक धरलं तर म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या आधी अठरा प्लस पाहिजे होतं, म्हणजे एकोणीसशे नव्वदचा लास्ट कॅन्डिडेट ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे असं जर धरलं तर एकोणीसशे नव्वदला लास्टचं सर्टिफिकेट म्हणजे आता दोन हजार चोवीस चालू आहे आणि हे चोवीस आणि ते दहा म्हणजे चौतीस वर्ष झालं आणि प्लस हे अठरा तर हे बावन्न, म्हणजे ज्या उमेदवाराचे वय बावन्न प्लस आहेत अशाच उमेदवारांकडे हे सर्टिफिकेट आहे, हे आपण या बातमीवरून ठरवू शकतो. तर या ठिकाणी हा ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी वयाचा विचार करायचा झाला तर जास्तीत जास्त अडतीस वर्षे होतं, परंतु फवारणी कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी वय वाढवून होतं, परंतु त्या त्यांचं वय हे पंचेचाळीस प्लस असायला पाहिजे होतं, सॉरी पंचेचाळीसपर्यंत असायला पाहिजे होतं. परंतु याचा विचार करायचा झाला तर ज्यांचं वय बावन्नपर्यंत आहे अशाच लोकांकडे हे सर्टिफिकेट असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एक आपण कन्क्लुजन काढलं तर ज्यांच्याकडे आरोग्यसेवक पन्नास टक्के फवारणी कर्मचारी म्हणून काम केल्याचा जे अनुभव आहे ते सर्टिफिकेट जवळपास कोणाकडेच नाहीत. एखादा विद्यार्थी चुकून असू शकतो, पण एक लक्षात घ्या, एक दोन टक्के विद्यार्थी असू शकतात, चार पाच टक्के विद्यार्थी असू शकतात, परंतु जे बाकीचे ऐंशी टक्के नव्वद टक्के जे विद्यार्थी आहेत ते असे आहेत की ज्यांच्याकडं हंगामी फवारणी कर्मचाऱ्याचं सर्टिफिकेट नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना चांगली संधी आहे. आणि जसं की आपण आतापर्यंत आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाच्या ज्या ज्या जिल्ह्यांचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे त्या निकालावरून आपण बघत आहात, निकाल खूप कमी जात आहे. काही ठिकाणी एकशे छत्तीस जात आहे, काही ठिकाणी एकशे पन्नास जात आहे, काही ठिकाणी एकशे बावन्न, छप्पन, साठ असा निकाल जात आहे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा. तर विचार करा, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाला एक लाख ब्याण्णव हजार प्लस ॲप्लिकेशन आले होते, परंतु याच्या ज्या व्हॅकन्सी होत्या त्या खूप कमी म्हणजे हजार बाराशेच्या आसपास होत्या. आणि आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा जवळपास जवळपास एक लाख प्लस वॅकन्सी आलेल्या होत्या, परंतु याच्या ज्या व्हॅ सॉरी एक लाख प्लस ॲप्लिकेशन आलेले होते, परंतु याच्यामध्ये व्हॅकन्सी मात्र दोन हजार पाचशे प्लस होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, याच्यामध्ये आरोग्यसेवक पन्नास टक्केमध्ये व्हॅकन्सी जास्त होत्या आणि ॲप्लिकेशन हे कमी होते ॲज कम्पेअर टू आरोग्यसेवक चाळीस टक्के. आरोग्यसेवक चाळीस टक्केमध्ये व्हॅकन्सी कमी होत्या आणि ॲप्लिकेशन फॉर्म जास्त गेलेले होते, तरीसुद्धा आरोग्यसेवक चाळीस टक्के पुरुष या पदाचा जो रिझल्ट आप आतापर्यंत ज्या जिल्ह्याचा लागलेला आहे त्याच्यावरून मेरिट खूप कमी गेलेलं आहे. एकशे छत्तीस, एकशे चाळीस, बेचाळीस, अडोतीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, साठच्या आसपास गेलेला आहे. त्यामुळे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के याचा रिझल्ट तर खूपच कमी जाणार आहे, कारण याच्यामध्ये व्हॅकन्सी जास्त होत्या आणि ॲप्लिकेशन कमी होते आणि ज्यां ज्यांच्याकडे सर्टिफिकेटसुद्धा बऱ्याच विद्यार्थ्याकडे नाही आहे. त्यामुळे याचं जे मेरिट आहे ते एकशे वीस ते एकशे चाळीस किंवा एकशे पन्नासच्या दरम्यान जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष या पदासाठी जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसला फॉर्म भरलेला आहे आणि एक्झाम दिलेले आहेत आणि ज्यांचे एक्झाम बाकी आहेत अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगली संधी आहे, कारण यांचं मेरिट हे एकशे वीस ते एकशे पन्नासच्या दरम्यानच जाणार आहे. हां, एखादा जिल्हा अपवाद असू शकतो ज्याच्यामध्ये मेरिट जास्त एकशे साठपर्यंत जाऊ शकतं, परंतु एकशे साठच्या वर मेरिट जाणार नाही. एखादा टॉपर कॅन्डिडेट असू शकतो की ज्याला एकशे ब्याऐंशीसुद्धा मार्क मिळू शकतात, पण मेरिट मात्र कट ऑफ मात्र एकशे वीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याकडे चांगली सुवर्णसंधी आहे. आणि विशेष बाब अशी आहे की याच्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांकडे सर्टिफिकेट आरोग्यसेवक पुरुष पन्नास या पदामध्ये हंगामी फवारणी कर्मचाऱ्याचं नसणार आहे. त्यामुळे ही एक अत्यंत चांगली बाब असणार आहे. त्यामुळे ज्या उमेदवाराने आरोग्यसेवक पन्नास टक्केसाठी फॉर्म भरलेले आहेत त्यांचं मेरिट खूप चांग कमी जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही जी अपडेट होती ती द्यायची होती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्केसाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे, आपली कॅटेगरी कोणती आहे आणि जर आपली एक्झाम झालेली असेल तर आपल्याला म मार्क किती पडू शकतात आणि मार्क किती पडलेले आहेत हे आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. सोबत आपली जर एक्झाम होणार असेल तर आपण जिल्ह्यामध्ये कुठल्या फॉर्म भरलेला आहे आणि आपली कॅटेगरी कोणती आहे हे सुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया नवीन अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.